नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक तुम्हाला मी सांगण्यासाठी आलोय. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये एक नामांकित होमिओपॅथिक कॉलेजमध्ये आपल्या ज्या विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल म्हणजे 113 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या आणि सर्व इतर कॅटेगरीसाठी आणि 144 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जर आपल्याला BHMS साठी ऍडमिशन पाहिजे असेल तर 10 लाखाच्या पूर्ण पॅकेजेसमध्ये आपल्या सर्वांना ऍडमिशन मिळण्याची सुवर्ण संधी उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायची इच्छा आहे असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. आपल्या सर्वांना 4 वर्ष फीज भरायचे. वास्तविक पाहता या कॉलेजची फीज जी आहे ती 1,10,000 किंवा 1,20,000 आहे. त्याचे 3 टाइम्स फी जर विचार करायला गेलं तर 1,60,000 एवढी फीज आहे आणि ते जर सॉरी 3,60,000 एवढी फीज होते. तसा जर विचार करायला गेलं तर टोटली तो टॉपिक 16 लाखापर्यंत जातो. परंतु व्हेकन्सी पोझिशन पाहून आपल्याला 100% संस्थेशी बोलून आपण BHMS एक नामांकित कॉलेज आहे की ज्या कॉलेजमध्ये आपण जवळपास 10 लाखाच्या फीजमध्ये आपण ऍडमिशन करून देणार आहे. टोटल फीज त्याच्यामध्ये जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी BHMS साठी 2.5 लाख गुणिले 4.5 वर्ष, म्हणजे 4.5 नाही 4च वर्ष भरायचे. 4 वर्षासाठी आपल्याला 2.5 लाख रुपये पर इयर भरायचे. ज्या विद्यार्थ्यांना संपर्क करायचा त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.